साक्री येथील गुरुवर्य गोळवलकर प्राथमिक विद्या मंदिर येथील नुकतीच एक निंदनीय घटना समोर आली. इयत्ता चौथीमधील रणवीर प्रकाश थोरात या विद्यार्थ्याला भागाकार जमला नाही म्हणून नीलाक्षी नांद्रे नामक शिक्षिकेनं रणवीर थोरातला काठीनं अंगावर वळ येईपर्यंत मारल्याची घटना घडली आहे. याबाबत विद्यार्थ्यांच्या पालकांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास रणवीर प्रकाश थोरात यास त्याचे आजोबा हे शाळेतून घरी घेऊन आले. तेव्हा त्यांना का कासारे येथे जावायचं असल्यानं रणवीर यास सांगितले की तू शाळेचा ड्रेस बदलून ये घे असे सांगितले. तेव्हा तो त्याचा शाळेचा ड्रेस बदलवत असताना त्याची बहीण दीक्षा हीच त्याच्या पाठीवर वळ दिसले. तेव्हा तिनं पालकांना त्याबाबत सांगितले असता पालकांनी त्यास विचारले असता हे वळ कशाचे आहेत? तेव्हा त्याने मला सांगितले की मला सकाळी नऊ वाजेच्या सुमारास आमच्या शाळेतील मॅडम नीलाक्षी नांद्रे यांनी मला भागाकार आला नाही, यामुळे मला लाकडी गोल काठीनं माझ्या पाठीवर मारहाण केली असं सांगितल्यानं पालकांनी रणवीर यास दुपारी तीन वाजेच्या सुमारास साक्री पोलीस स्टेशन येथे घेऊन आले. त्यानंतर रणवीर यास उपचाराकामी मेमो दिल्यानं रणवीर याच्यावर उपचार करण्यासाठी रुग्णालयात घेऊन उपचार केल्यानंतर पोलीस स्टेशनला येऊन सदर झालेली घटना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. यावेळी गुरुवर्य गोळवकर गोळवलकर प्राथमिक विद्या मंदिर टाटिया नगर साक्री येथील सा शिक्षिका नीलाक्षी नांद्रे यांच्या विरुद्ध कलम तीनशे चोवीस व अल्पवयीन न्याय कायदा दोन दोन हजार पाचनुसार कलम पंच्याहत्तरनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
जय भीम. मी राहुल माधव थोरात, राहणार साक्री, तालुका साक्री, जिल्हा धुळे. हा माझा पुतण्या रणवीर प्रकाश थोरात हा गुरुवर्य गोळवलकर विद्या मंदिर साक्री येथे चौथीला आहे. पाच चार दोन हजार चोवीस रोजी याचा चौथीचा गणिताचा पेपर असताना याचा भागाकार चुकला. या क्षुल्लक कारणावरून याला त्याच्या क्लास टीचरांनी, नीलाक्षी नांद्रे या टीचरांनी त्याला अमानुषपणे बेदम मारहाण केलेली आहे. तरी माझं साक्री पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला सहकार्य करावं. जय भीम. जय.